साक्री तालुक्यातील विकास कामं पूर्ण करण्यासाठी मला तालुक्यातील जनतेने दुसऱ्यांदा निवडून दिल्याबद्दल त्यांचे मी जाहीर आभार मानते. यावेळी पिंपळनेर नगरीत त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार सौ मंजुळा गावित यांनी आपले विचार मांडलेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते. आमदार सौ मंजुळा गावित यांच्या पिंपळनेर येथील साईकृष्ण रिसॉर्टवर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस तसेच आरपीआयचे पिंपळनेर नगरीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसेना जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले. सत्काराला उत्तर देताना आमदार सौ मंजुळा गावित म्हणाल्या, मी साक्री तालुक्याच्या विकासासाठी अनेक प्रयत्न केले. आणखी महत्त्वाचे विकास प्रकल्प सुरू करण्यापासून वंचित होता. माझ्या कामाची पावती म्हणून साक्री तालुक्यातील जनतेने मला दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिले व सेवेची संधी दिली. मी साक्री तालुक्यातील जनतेचे आभार मानते. साक्री तालुक्यातील पांझरा काण सहकारी साखर कारखाना व पंडित दीनदयाल उपाध्याय आदिवासी सूतगिरणी व एम I D C प्रकल्प सुरू करण्याचा मनोदय असून तालुक्यात शेतकऱ्यांना वीज व पाणी पुरवठा योजना तसेच आरोग्य सेवा गतिमान करण्याचा प्रयत्न असून पिंपळनेर सटाणा रस्त्याचे रखडलेले काम येत्या दोन तीन महिन्यात मार्गी लावणार. त्यासाठी जे निधी लागेल तो मी कमी पडू देणार नाही, पण रस्ता नक्की करणार असे सांगितले. डॉक्टर तुळशीराम गावित म्हणाले, आम्ही विकासाचे व्हिजन घेऊन पाच वर्ष कामं केलीत. निवडणुकीत अनेकांनी आमच्यावर आरोप केले, मात्र त्याकडे आम्ही दुर्लक्ष केले. विकास हाच आमचा केंद्रबिंदू होता. मात्र तालुक्यातील जनता सर्व जाणते. लाडक्या बहिणींनी आम्हाला साथ दिली. आम्ही कोरोना काळात आरोग्य सेवा पुरवली तसेच गावपाड्यापर्यंत विविध समाजोपयोगी कामे केलीत, म्हणून ताईंना दुसऱ्यांदा सेवेची संधी दिली. त्यांचे मी व धुळे जिल्हा शिवसेना आभारी आहोत. आम्ही तालुक्याच्या विकासाचे व्हिजन पांझरा काण साखर कारखाना, आदिवासी सूतगिरणी व एम I D C सुरू करून शेतकरी व तरुणांना रोजगाराची संधी मिळवून देण्यात कटिबद्ध आहोत असे सांगितले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा सौ संगीता पगारे, शिवसेना तालुका प्रमुख विशाल देसले, इंजिनियर के टी सूर्यवंशी, प्रमोद गांगुर्डे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महायुतीचे सर्व माझे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते सर्वांचं आणि आपल्या या तालुक्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं, माझ्या लाडक्या बांधवांचं, लाडक्या बहिणींचं, ज्येष्ठ श्रेष्ठ मायबापांचं सर्वांचं मी आभार मानते, सर्वांना धन्यवाद देते. या ठिकाणी जो आम्हाला या ठिकाणी नागरिकांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल खरोखरच मन त्यांनी भारावून टाकलं आमचं.
परंतु मी या ठिकाणी न एकच आश्वासित करते की या ठिकाणी आपल्या या तालुक्यातील जो विकास काम आम्ही मागील पाच वर्षात केलेला आहे, परंतु तो विकास काम अजूनही आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात करायचा आहे आणि जे विकास कामं अपूर्ण राहिलेले आहेत हे अपूर्ण राहिलेले कामं आपल्याला पूर्ण करायचे आहेत. सर्वांच्या नशिबाने म्हणा किंवा सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी चांगलं एक भरभरून असं यश संपादन आपण करण्यात सर्वजण याच्यात यशस्वी झालो आणि त्याच्यात केंद्राचं देखील महायुतीचं सरकार आहे, त्याच पद्धतीने सर्व जनतेने आपल्या महाराष्ट्र राज्याला सुद्धा महायुतीचे सरकार आणण्यासाठी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे, सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून नक्कीच आपल्या या तालुक्यात सुद्धा आपण सर्वांनी एक चांगला आशीर्वाद देऊन पुन्हा या ठिकाणी आपल्या तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील नवीन नवनवीन कामं आणण्यासाठी आणि आपल्या तालुक्याची सेवा करण्यासाठी जो आपल्या आमच्यावर जनतेने विश्वास संपादित केलेला आहे, जनतेने जो आशीर्वाद दिलेला आहे, मलाही विश्वास आहे की नक्कीच आपल्याला या महायुतीच्या सरकारकडून खूप मोठं सहकार्य आपल्याला मिळेल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी निधी आणता येईल आणि आपल्या तालुक्यातील राहिलेला जो रखडलेला विकास काम आहे हे सुद्धा आपल्याला करण्यासाठी खूप मोठं सहकार्य आपल्याला मिळणार आहे. आणि त्यासाठी आपल्या मतदारसंघातील जे काही बंद पडलेले प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ जसं आपला पांझरा साख सहकारी साखर कारखाना बंद पडलेल्या अवस्थेत आहे, म पिंपळनेरची सुतगिरणी बंद पडलेल्या अवस्थेत आहे, आपल्याला हे दोघंही प्रकल्प चालू करण्यासाठी मोठं यश येईल असं मी माझ्या या जनतेला आश्वासित करते आणि संपूर्ण ताकद आणि संपूर्ण प्रयत्न आपण मोठ्या ताकदीने लावू आणि आपल्या या महायुतीच्या सरकारच्या दरबारातून आपल्याला हे दोघं प्रकल्प चालू करण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करून आम्ही नक्कीच आश्वासित करतो की हे प्रकल्प दोघं चालू करू. एम I D C सुद्धा आपल्याला आवश्यक आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही जोमाने प्रयत्न करीत राहू. आणि जो आपला पिंपळनेर शहरातला जो एक रस्ता आपला नॅशनल हायवे जो आहे तो नॅशनल हायवेचा मोठा आपला पिंपळनेर शहरवासियांचं आणि इतर आजूबाजूच्या सर्व लोकांचं रहदारीचा मोठा विषय आहे आणि तोही एक जिव्हाळ्याचा विषय आहे. परंतु मी माझ्या या सर्व पिंपळनेर शहरवासियांना एक नम्रपणे विनंती करते, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी जो विषय याच्यात अडथळा आलेला आहे तो अडथळा आलेला मार्ग आपण सर्वांनी मिळून जर आपण एकत्रितपणे जर विचार करून एकत्रित बसून जर तो निर्णय घेतला तर नक्कीच या जो मध्येच अडथळ्याचा जो विषय आहे तो नक्कीच दूर होईल आणि एवढ्या आठ दहा दिवसात म्हणा किंवा एखाद्या महिनाभरात आपण हाही मार्ग आपण मोकळा करू आणि लवकरच हा महामार्ग चालू करण्यासाठी नक्कीच यशस्वी होऊ अशी मी आपल्याला सर्वांना आश्वासित करते. आणि सर्व माझ्या तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनींचं, माय बापांचं, सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देते, सर्वांचं जाहीर आभार मानते. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य साहेबराव गांगुर्डे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर एखंडे, शिवसेना विधानसभा संघटक संभाजीराव अहिराव, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, भाजप शहर अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पगारे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नेरकर, तालुका चिटणीस प्रमोद गांगुर्डे, मार्केट कमिटी सदस्य जितेंद्र बिरारीस, प्रतिष्ठित व्यापारी श्याम शेठ कोठावदे, धनराज शेठ जैन, सविताताई पगारे, सुवर्णाताई आजगे व्यासपीठावर उपस्थित होते. सूत्रसंचलन संभाजीराव अहिराव यांनी केले. आभार ज्ञानेश्वर एखंडे यांनी मानलेत. रफिक शेख, पिंपळनेर.